बघ.
दुसरं टाकू आपण, ते फाडून टाकू.
तीच परत घडी घालून टाक.
Rubber band.
कोणाला द्यायचे तुला रबर बँड वगैरे?
त्यांचे शेंडे घालायचे.
शेंड्या घालायचे, केस नाही तुला तेवढे.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांची अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, काल मी अपलोड केला होता, त्याच्यात माझ्या ननंदबाईंचं हळदी कुंकू. तर त्यातच मी तुम्हाला सांगितलं होतं की याचे 2-3 पार्ट होतील, कारण खूप छान छान Ukhana सगळ्यांनी घेतलेत, खूप छान छान हे पण केलेत, वाण पण मिळाले आहेत Luckydraw पद्धतीने आणि खूप सगळा एन्जॉय झाला आहे. तर नक्की कंटिन्यू करा हा पण व्हिडिओ. तर ही ना माझी सगळ्यात छोटी जाऊबाई आहे. तर आत्ताच लग्न झालेलं आहे तिचं, त्याच्यामुळे याच्या अगोदर तुम्हाला कधीच व्हिडिओत दिसलेले नसेल, म्हणजे पिल्लूच्या बड्डेला वगैरे कोणत्याच व्हिडिओत नव्हती. तर आता हा म्हणजे पहिलाच काही कार्यक्रम असेल, म्हणजे मे बी तिचा मी आणि ती सोबत होतो. तर चला आता इथून पुढं ना ओरिजिनल व्हॉईसमध्ये व्हिडिओ शेअर करते. तर सासूबाईंना आणि त्यांना म्हणजे ननंदबाईंच्या ज्या आई आहेत, माझ्या चुलत सासूबाई, तर ह्या त्यांना ह्यांना सगळ्यांना आता निघायचं होतं, कारण त्या सगळ्यात अगोदर आलेल्या होत्या. तर त्यामुळे आता त्यांचं चालले घाई निघायचे, पाय वगैरे पडायचे सगळ्यांनी एकमेकांचे, म्हणजे लहानांनी मोठ्यांचे सगळ्यांचे पाय पडले आणि त्यानंतर थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि मग निघाले. आणि आत्ता मी व्हिडिओ एडिट करताना पाहिलं की सगळ्यांनी नाव घेतलं आणि तिनेच नाव नाही घेतलं, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या पण लक्षात नाही राहिलं घाईघाईमध्ये तिला नाव घे म्हणायचं आणि ती पटकन तशीच उठली. तर आता व्हिडिओ एडिट करताना मी ते पाहिलं आहे, पण चला ठीक आहे, आता एखाद्या वेळेस राहतं घाईघाई, कारण भरपूर महिला होत्या, भरपूर गर्दी होती आणि त्यांची जाण्याची पण घाई होती, त्यामुळे मग विसरून गेलं तिला नाव घे म्हणायचं. म्हणून मग काही व्हॉइस ओव्हरच टाकला मी, कारण नाव घेतलं असतं तर मग तिथं बरोबर तिचा ओरिजिनल व्हॉइसमध्ये मी टाकलं असतं, पण नावच नाही घेतलं. तर आता सगळे निघाले, त्यानंतर मग बाकीचे आता तुम्हाला शेअर करते की सगळ्यांनी कसे कसे नाव घेतले, कसे कसे छान छान मस्त नाव घेतले सगळ्यांनी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आता ओरिजिनल व्हॉइसमध्ये मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते.
ए नको बाबी.
मम्मा नाही म्हणते, मम्मा नको म्हणते.
काढ चिठ्ठी कोणती
चाकू पाहिजे? चाकू देते मी तुला.
घे नाव, व्हिडिओ काढते ती नाव.
आंबे दे. असं करायचं.
एकच नाव पाहिजे.
बेडवर.
काय
रुमाल. धर हे ठेवून ये.
महादेवाच्या पिंडीवर वाकून सतीशरावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचं नाव घेते.
हे ठेवून ये.
साडी का नाही बदलली?
छान नाही वाटत ही?
छान वाटली. काठपदर
नाही नाही.
आतल्या बघ बरं, आतल्या बेडवर.
क्लचर.
वान घ्या ना मग उठा.
तोपर्यंत त्यांचं होईल दोघींना. चला वहिनी.
हे कोणाचं आहे मोबाईल? दे. हे तुझं आहे होय? अजून आवडतेच आहे का? बसलोय आम्ही, आता आलो.
विद्या, काय दिलं का तुला वाण? नाही दिलं?
हम्म.
दिलं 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 का त्यांचं वाण?
आता कशी येते तू?
लक्षात ठेवा स्वरा.
मम्मीला विचार झोपलो का?
नाही ग, 6 वाजले ना. ये मग. ये ये.
क्लचर.
नाही येणार.
नाव घ्या.
फोटो काढ आमचा.
रुमाल.
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रत्नाकरांचं नाव घ्यायला मान्य ताळस.
छान छान.
हे घे.
काय वाजवायचं?
जिला निघाल ना तिचा स्पेशली फोटो टाकल मी.
आणू या. आणू दे.
या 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 या.
त्यांना लय फिरावं.
काय आहे? Luckydraw shirt price आहे ना, LED TV पाहिजे तेच काढून न्यायचं.
आयफोन आहे.
साडी पिन.
घ्या नाव.
दीदी.
आली ऋषिकाची आई.
मला परवा बर्फाच्या राशी अरुण रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
चेअर मांडायची तिथं. है ना?
नाव आहे कशासाठी बसून?
पण ते मागचं दिसणार नाही ना हो.
दिसतंय दिसतंय.
नाही नाही.
चेअरनी. हा, मग म्हणून ते पाटामुळे वर खाली लावलं, नाही तर मग चेअर असते तर वरती लावलं असतं.
छान आहे.
काय?
हो, बोला.
गर्दी खूप आहे बाबा रस्त्याने, हे बंद.
रोडमुळे गर्दी आहे अहो.
लक्षात नाही आली, कुणाचं आलं
पुण्यावरून तिकीट आहे काढले.
काढून न्या म्हणलं तुला.
नाही, तो नको.
बहीण आहे ना.
Blouse piece.
अरे वा वा वा, छान निघालं.
ते बघा काय काय.
तिथे ठेवलेत का?
डिस्प्ले केलंय की बघा तुम्ही आधी Ukhana घ्या.
हा, Ukhana घ्या, मग द्या ब्लाऊज पीस.
हम्म.
दुसरा कलर तू नंतर बदलून घे, तुला कोणता हवा.
द्या ना मग, ते आणा ना इकडे, त्या घेते ना.
नाही नाही, हे राहू दे.
ती घेईल ना, तिला पाहिजे ते उठल्यावर.
आहे ते दे.
घे लांब लचक.
घ्या पटकन.
लचक विसरले आता सध्या पोरं.
बाई आलकत नाही
ही वहिनी माझी आता नाही का लग्न झालं.
राजहंस पक्षी पाळणारा हौशी, संदीपरावांचं नाव घेते. स्वाती आणि प्रियाच्या घरी हळदी कुंकू आहे त्या दिवशी.
हा.
कारण तिथं वाचल्या येता येता.
माहीतच नव्हतं कोणाचं हळदी कुंकू आहे.
नाव
श्रद्धाची मम्मी.
अरे वा, किती छान घेतलं.
घ्या आता.
पोच द्या तिथे. अनुष्का इकडे का बाई एक मिनिट.
वेगळं तोंड.
झाला का? झाला का?
काढले ते ब्लर करते मी तेवढं.
ते बसेल ना डब्यात पीठ.
ओके.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, चंदू आहे कृष्ण, मी त्यांची राधा.
कृष्णाचे ग, सावळा.
मग हे चंदू चंदा आहे का?
हो, चंद्रकांत आणि चंदा.
बाई किती भारी नाव आहेत त्यांचे, राधा कृष्ण सारखेच आहेत.
का बाई बाई, पुढच्या जन्मात बघू. बसा तुम्ही. काय पाहिजे तुला? लड्डू घे.
लड्डू गोपाळ.
फोटो काढ ग.
तू कोण आहे नेमका आता? काय विठ्ठल आहे का कान्हा आहे का गणपती?
का नाही तो? नगरानी.
मामीचा व्हिडिओ का फोन केला का त्या मंगळाला?
हा उठा आता.
चिठ्ठी काढायची तुला इकडे इकडे म्हणते.
नको नको चिठ्ठी नको, बघ.
दे इकडं. दुसरं टाकू आपण, ते काढून टाकू.
तीच परत घडी घालून.
रबर बँड.
कोणाला द्यायचे तुला रबर बँड वगैरे? शेंड्या घालायचे केस नाही तुला ते.
घालायची का? कानाची शेंडी घालायची.
जर तुला बाप्पा लावू आपण जर.
तिला व्हिडिओ स्टार्ट करून देस नाही ती काढून.
नाही काढते ती, तिला येतं. हा चला उठा उठा. इकडे या.
अगं नंबर पाठवून
वंदन टाकलं तर आमची पुतणी पायवारी करून राहिली.
तुम्ही कुठं बोलताय?
दौलेमध्ये.
पाणी झालेलं काढून
मम्मी.
समोर.
एवढे लाळ आहेत.
नाही म्हणत होते डॉक्टर.
कोणती साडीची?
जागा जात असते ती.
मलाच नाही माहिती.
त्यांनी त्यांच्या गुडघ्यातलं पाणी गेलं, अशी दोरी बांधून बसायचं.
पाणी असतच आहे आपल्या गुडघ्यात, पण ते काढायचंच नसतं ते पाणी.
त्यांचं असं पडले होते ना, त्याच्यामुळे झालं.
साडी साडी पिन.
पाणी नाही काढलं पाहिजे.
साडी नाही, साडी
मी साडी वाचलो बोलते.
सरांनी पॅकिंग केलंय माझ्या तिचं चाललं होतं असं कर असं
नाही, साडीची पिन.
मी घालीतच नाही.
कर.
असं करू आपण मस्त आयडिया.
नाही नाही घ्यायचं नाव.
घ्यायचं मी ते.
अरे त्यांचे पाठ आहे नाव.
घे घे, उठू नको.
हा
म्हणा म्हणा, नाव पाठ आहे म्हणलं तुम्ही.
आणि तिचं लय मोठं आहे.
हा का? मोठं घेऊ का छोटं घेऊ मग?
लई जवळच लग्न कार्य असलं
मोठं मोठं.
तरच घालायचं.
तरच घालायचं, नाही तर नाही
ए व्हिडिओ घ्या व्हिडिओ.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
घालायचं. शक्यतो जातच नाही ते.
नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते स्नेहा, लक्ष द्या सारे.
हलका होऊन घेण्यापेक्षा कशाला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, आहोंनी दिला मला सौभाग्याचा आहेर. शिर्डीचे साई, पंढरपूरचे विठ्ठल आणि रुखुमाई, नाव घेते श्रियांशची आई. पायात जोडवी, सौभाग्याची खून, नाव घेते सर्वांनी ऐका मी बनसोडींची सून.
उलट जायला पाहिजे होतं, चांगलं असतं माहिती का? मला तर ते यायला पाहिजे.
मामा आले जा.
पिल्लू.
आतमध्ये जा.
मामा आले बघ मामा.
बंदर.
पेरू देते चिरून, केळ देते सोलून, गणेशराव पाटलाच नाव घेते, कुंकू लेते कोरून.
हा ओ मामा याचे संग बोला. वा वा वा.
फोन आले बघ रे ते.
काऊन ठेवायचं इतके वेळ?
तिला मस्त येते.
नाही.
ती हिच्यासारखीच आहे.
माहिती मला.
मग
राजवीर खेळत होते, त्याला वाटलं कुठे घर दाखवा.
मग दाखवलं का?
व्हिडिओ दाबलेला ना, आला पळत.
दाबून ठेवा, दाबून ठेवायचं.
छान केलं डेकोरेशन, मस्त केलंय.
आत्या.
Safety pin.
हा.
ते बाळासाहेब गायकवाडांच्या बायकोचं नाव.
फोन नव्हता.
चालतं बाई, मला शेवटपर्यंत असं वाटलं साडी निघते का नाही कुणाला.
हा ना, म्हणून आज एवढं टाकले.
शेवटी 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 निघाली मग.
कोण नसती निघले अजून.
हो का?
ते फर्स्ट, सेकंड.
छान केलं हा तुम्ही, मस्त केलं.
हॅलो.
साडी पिन दे तिला, मम्मीला घे त्यातली. इकडे इकडे इकडे.
हे तिथे
जान्हवी नाही, वसू.
मला फोटो सेंड करा.
अय, नाव घे, नाव घे, नाव घे.
माझ्याकडे नाही.
नाव घ्यायचं.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, विनायकरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. अरे वा वा वा, भारी.
आणि ताई आलेली आपल्याला जवळ होतो
गंगाव त्यांना होतं.
हा. सगळ्या तसंच झालं बाबा. नाही नाही कसली काय. अगं बाई, किती का?
हो मग.
रुमाल.
माला माल रुमाल घ्या ना नाव.
तिथून आहे ना नाल्याच्या शेजारी राधेला कृष्ण म्हणतो खास, विनायकरावांचं नाव घेते हळदी कुंकवासाठी खास.
हा.
अगं, तेव्हा त्यांचं
तू का नाही साडी घातली?
बस ना. नको बाई, आम्हाला नाही आवडत आहे ना.
नऊवार घालायची ना.
आज काय घालायचीच नाही. चालतंय.
झोप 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 बघ मम्मा इथेच आहे. झोप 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 झोप. राजवीर दादा सटकला, कुठे गेला? तास झाला माहित नाही.
कुठे गेला?
कुठे आहे राजवीर?
बघ ना.
कुठे गेला तो?
पाहते ना.
काढ ना फोटो, चल ना, कॉर्नरला आहे बघ.
ए बनसोडे सरक.
दे. नाव घ्या. व्हिडिओ चालू आहे.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, भगवान रावाचं नाव घेतो रामकृष्ण.
धन्यवाद.
लय भारी.
मी म्हणलं काय बक्षीस असते ना काही?
आहे ना, भरपूर आहे, पण Lucky winner लय.
ते आपण लकीच नाही, त्याच्यामुळे निघलं आपल्याला.
काय म्हणतो राजवीर?
किती छान राहिलाय तो.
त्याला सवय झाली, मम्मी चालली की मम्मी सोबत जायचं.
वेगळं काहीतरी एन्जॉयमेंट. स्वराचं चाललं होतं बाई आमच्या.
आमच्या पोरी पण म्हणतात
काहीतरी वेगळं कर, तिचं प्रत्येकाला काहीतरी वेगळं कर.
स्वर खराब झाली का?
हो.
का ग?
साडी पिन बरोबर साडी.
छान छान.
ओ इकडे.
तुमच्या मैत्रिणी
ठीक आहे, बसा ना.
नाव घ्या.
नाव घ्या काकू.
नाव फक्त एकटीनेच घ्यायचं का?
हा,
तिने हे केलं, तिने नाही घ्यायचं का?
मी म्हणलं तुमच्या मैत्रिणीला
घेऊ ना, मी सगळ्यात शेवटी घेऊ.
हो, त्यांनी घ्यायला पाहिजे बरोबर.
जाणार आहे, यांना म्हणा लवकर, यांना म्हणा लवकर.
मी पण माझ्या हळदी कुंकाच्या दिवशी विचार केला, मला कोणतरी म्हणीन घे नाव. एवढं मोठं नाव पाठ करून ठेवलं पण कुणीच म्हणलं नाही घे म्हणून, मग तसंच राहिलं ते नाव.
बॉल गेला त्याचा.
हरवला हरवलं.
घे का आधी तू घे.
नाही, तुम्ही घ्या, तुम्ही मम्मी घ्या.
ए हा, खरं तुमच्या अगोदर तुमचं ऐकायला पाहिजे.
जी शेवटची व्यक्ती येणार तेव्हा आम्ही दोघी नावं घ्या. मग थांबा तोपर्यंत.
नाही नाही,
म्हणायचं मग आम्ही शेवटी आलो असतो.
हा, थांबते.
चालतंय, थांबू शकतो.
थांबा थांबा,
थांबा ना मग तेवर.
हा, ठरलंय आमचं असं.
घरच्यांना जाऊ द्या ना.
नाही, जी Lucky winner राहील ना, म्हणजे साडी जिला येईल ना, तिच्या वेळेस नाव घ्यायचं.
हा, तोपर्यंत थांबा मग सगळे.
अगं अगं बॉल बघ. बरं बरं, थांबा हो काकू, जाऊ नका.
घेऊन टाका चला परत, मी नाही थांबणार एवढा वेळ तुमचं नाव ऐकायला.
घ्या ना,
थांबे सागर येईल.
अगं तुमचं बी ऐकून दे की आम्हाला.
तुम्ही घ्या ना, आम्ही नेहमीच घेतो, घ्या.
येणार आहे, घ्या घ्या पटकन.
ताजमहालाची पडते सावली, प्रदीपरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
भारी हा, खरंच छान.
तुम्ही काय नाव घेतलं हो? परत एकदा घ्या ना मग, मला आवडलं.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, भगवानरावांचं नाव घेते रामकृष्ण. किती भारी आहे बघ.
भारी, दोनच ओळीच आहे पण छान आहे.
हा,
अच्छा.
तिने परत चालू केलं. तिने चालू केलं, मग ते आवाज येतो ना त्याच्यात. गेलं गेलं दाखव माझा.
आता आलेले.
नर्मदा परिक्रमा केली तेव्हा.
किती दिवस लागले?
16 दिवस.
24मध्ये केलेली होती परिक्रमा.
Luckydraw घे, कोणती घे.
आता 25 आहे. एक वर्ष.
हुंडा भारी केलाय पण त्याला.
विनरला बघू ना, बंपर प्राइज निघतं का काय निघतं.
Lucky winner.
Purse, वा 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 वा.
वा वा.
7 नंबरचा प्राइज.
म्हणजे लकीच आहे आपण.
लकी सोनी लकीच नाही तर शाळेत लकीच.
सोनी लकीची पण.
हाय ना, आपलं पाय गुणच.
पर्स निघाली.
पाय पण भारी सोनी.
सर फोटो काढ आमचा.
थर्ड आहे का?
तिसऱ्या नंबरचा सगळ्यात अगोदर उद्घाटन झालंय.
थर्ड सेकंड बरोबर ना? मग आमच्या स्कूलला तसंच जातात, अगोदर थर्ड मग सेकंड मग फर्स्ट.
हा
ईश्वरा फोटो काढ.
फोन कुठे तुझा?
बघा इकडं,
नाही, ते माझं आहे.
अरे बाई, आपण लकीच आहे.
दीदी काढ ते.
अगोदरच वाण देऊ राहिले तुम्ही, नाव बिव नाही.
घे घे घे, मी परत काढून घेते, माझ्या डोक्यात नाही राहत एवढं.
पर्स मिळाली तिला बघ.
हा, मी तेच बघायला आले.
स्कूलची फ्रेंड आहे माझी.
पण कार्यक्रम झाला ना तिथं पण मला पैठणी मिळाली होती.
हा का?
हा.
गंगा उद्यांच्या तिथं
नाही हो.
वडगाव गुप्ताला.
वडगाव गुप्ताला.
नाव घे मग पर्स देते. आई घे.
त्यांच्यात नाव एवढं घेत नाही, पण घे काय थोडस जोडून.
नाही, नाही, घेते, घेते. आमची शेजारी गोडा.
नाही, तिला येतं.
येतो ना, अरे बरं झालं.
छान घेते ती.
घे घे, जे येतं ते घे.
कणकण कत्ती मनमन मोती, लेक कुणाची अंकमची, सून कुणाची दोमलची, राणी कुणाची संजीवराव.
छान. घ्या.
मला पहिले वाटलं साडीच लागली.
म्हणून पळत आले.
थर्ड प्राइज लागलं ना गं.
जाऊ दे, तुम्ही श्री गणेश तरी केलं ते प्राईज, नाही तर केव्हाच चाल.
बघ ना सगळं.
हा, आता घ्या.
संक्रांतीचे हळदी कुंकू घाडग्यांच्या घरी, आनंदरावांचं नाव घेते, मला झाला आनंद भारी.
अरे वा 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 वा, आनंद आनंद.
वेगळे.
आनंदाचा आनंद.
आनंदाचा आनंद आहे मला.
आणि त्याच्यावर केलं तर तुमचं पण स्विच ऑफ.
अगं, कोणी पळून नेईन तुम्हाला दोघींना पोरींना.
जाऊन दे. आम्हाला उचलणारच नाही कोणाला आम्ही.
उचलला गेलो पाहिजे पळून न्यायला, तो महत्वाचा मुद्दा आहे.
काढा बरं मामी साडी.
साडी काढा हो मामी जरा.
काढा जरा.
साडीची चिठ्ठी काढा.
ए, साडी पिन काय?
साडी पिन.
काय खरंय.
साडी ठेवली होती काय तुम्ही?
ते बघा ना सगळं जाऊन.
बघितलं नाही का तुम्ही? आपल्या कोणालाच नाही.
पाहिलं. पण मी म्हणलं ते डेकोरेशन आहे.
ती नाही साडी,
ती नाही.
ती साडी Luckydraw मध्ये
फर्स्ट Lucky winner.
Purse गेली बाई आता.
कोणाला गेली?
शाळेतली. ती म्हणली मला मिळत असत, मी लकीच आहे.
आज घ्या साडी पिन.
काय साडी पिन?
मामी इकडे बघा.
कोणालाच नाही आपल्या.
नाव घ्या, नाव.
First prize, second, third.
नाव नाव, ओ थांबा.
राजहंस खातो मोत्याचा चारा, मिलिंदरावांच्या संसारात नाही दुःखाला थारा.
हा, वा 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 वा. ए बबी इकडे.
तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर उद्या तुम्हाला याच्या पुढचा नेक्स्ट पार्ट येईल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची फुल, दत्त पायाचं नाव घेते, पार्वतीची सून.
वा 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 वा, छान.